म्हणजे आज बदलापूर अत्याचार प्रकरणी दोन धक्कादायक अपडेट समोर आले आहेत. एक आहे आरोपी अक्षय शिंदेबद्दलची, तर दुसरी पीडित मुलीच्या आईवडिलांनी सांगितलेली मुलीसोबत घडलेली आपबीती. ते ऐकल्यानंतर बदलापूर प्रकरण म्हणजे नीचपणाचा केवढा मोठा कळस होता याची कल्पना आल्याशिवाय राहत नाही. सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विशेष भारी. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेला याआधी 24 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. कल्याण न्यायाधीश VA Patravale यांच्या दालनात ही सुनावणी पार पडली होती. आरोपी अक्षय शिंदेची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा त्याला कोर्टासमोर हजर केलं. त्यावेळी कोर्टानं आरोपी अक्षय शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानुसार आज आधारवाडी कारागृहात त्याची रवानगी करण्यात येणार आहे. इतकंच नाही तर कोर्टात पुन्हा हजर केल्यानंतर त्या प्रकरणी आणखी काही कलमांमध्ये वाढ केली आहे. जसं कलम 6 आणि 21 वाढवण्यात आलंय. मागील सुनावणीत कलम 6 ऍड करण्यात आलं नव्हतं, मात्र यावेळी पोलिसांनी ते लावलंय. कलम 6 अंतर्गत आरोपी अक्षय शिंदेला कमीत कमी 20 वर्ष किंवा आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती वकील प्रियेश जाधव यांनी दिली आहे. तसंच त्या प्रकरणी बदलापूरच्या त्या शाळेची मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना देखील आरोपी करण्यात आला आहे. मात्र ते सध्या फरार आहेत. म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणानंतर देशभरात संताप व्यक्त केला जात होता. बदलापूरमध्ये पालकांचा आक्रोशही उसळला होता. संपूर्ण देशभरात या प्रकरणाची चर्चा झाल्यानंतर सरकारनं तातडीनं कारवाईला सुरुवात केली होती. नुकतंच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बदलापूर अत्याचार प्रकरणात महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणाले, बदलापूरची घटना झाली होती त्या संदर्भात एक अहवाल आता प्राप्त झाला आहे. आता डिपार्टमेंटची याबाबत बैठक होईल आणि या अहवालावर आम्ही काय निर्णय घेऊ ते तुम्हाला सांगू. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई तर करूच, तसंच पोलिसांना सर्व अहवाल सादर करू, असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय. तसंच काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत यावर सविस्तर चर्चा झाली होती. आदिवासी शाळांवर नियंत्रण नसतं, ते शिक्षण विभागाकडे देण्यात यावं. महिलांना शाळा व इतर ठिकाणी पॅनिक बटन द्यावं, त्यामुळं ताबडतोब पोलिसांना माहिती दिली जाईल. त्यासाठीची ट्रॅकिंग सिस्टीम आहे, ते डिव्हाइस नेटवर्क नसलं तरी चालतं. हे जर आम्ही देऊ शकलो तर निश्चितपणे या घटनांवर नियंत्रण येईल. हा एक चांगला उपक्रम आम्ही राबवणार आहोत, असंही केसरकर म्हणाले. आता हे झालं घटना होऊ नये म्हणून, पण जी घटना घडली त्याचे किती तीव्र आघात आणि भीती त्या चिमुकल्या मनावर बसले हे जेव्हा पीडितेच्या पालकांनी माध्यमांना सांगितलं तेव्हा अस्वस्थ मन झालं. त्या चिमुकलीच्या आई वडिलांनी एबीपी माझाशी बोलताना त्या संतापजनक घटनेबाबत धक्कादायक गोष्टी सांगितल्या.
पीडित मुलीच्या वडिलांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की आमच्यावर इतकं मेंटल प्रेशर आहे की आम्ही आमच्या मुलीला ते दाखवू शकत नाही. त्यातून तिला जमेल तितकं आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. ती झोपते, काही वेळा झोपेतून दचकून जागी होते. मला या शाळेत जायचं नाही, मला दुसऱ्या शाळेत जायचंय असंही ती म्हणते. आमची मुलगी व्यवस्थित राहिली पाहिजे इतकीच आमची अपेक्षा आहे. त्या शाळेतील सर्व मुलींचं मेडिकल चेकअप झालं पाहिजे. मी राज ठाकरेंचे आभारी आहे की त्यांनी आम्हाला खूप मदत केली. दरम्यान मुलीचे पालक जेव्हा सगळ्या प्रकारानंतर शाळेत गेले तेव्हा मुख्याध्यापिकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आमच्या शाळेत असं घडूच शकत नाही, आम्ही शाळेत पुरुष कामाला ठेवलेच नाहीत, पण आम्ही शाळेत गेलो होतो तेव्हा तिकडे पुरुष दिसत होते असं पालक म्हणाले. 10-15 मिनिटांनी मुख्याध्यापिकांनी विषय बदलला. आमच्या शाळेतील CCTV सुरू आहेत पण रेकॉर्डिंग होत नाही असं शाळेतून सांगण्यात आल्याची माहिती मुलीच्या वडिलांनी दिली. वडिलांनंतर पीडितेच्या आईनं संबंधित वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की माझ्या मुलीबरोबरची शाळेतील मैत्रीण आहे, तिच्यासोबतही असाच प्रकार घडला होता, पण तिला ताप आल्याचं कारण देत ती शाळेत येत नव्हती. 13 तारखेला ती शाळेत गेली नव्हती. माझी मुलगी त्या दिवशी शाळेत गेली होती. शाळा सुरू झाल्यावर मला काही वेळानं शिक्षकांचा फोन आला, तुमची मुलगी खूप रडते, काही केला ती रडायची थांबत नाही, तुम्ही तिला शाळेत घ्यायला या असं शिक्षकांनी मला सांगितलं. तेव्हा मी माझ्या वडिलांना फोन करून तिच्या शाळेत जायला सांगितलं. मला परत मॅडमचा फोन आला, ती रडायची थांबत नाही, कान दुखतोय असं सांगते. तोपर्यंत माझे वडील शाळेत पोहोचले होते. त्यांच्याबरोबर माझी मुलगी वर्गातून बाहेर पडली. ती माझ्या वडिलांचा हात धरून चालत होती, पण तिची पावलं वाकडी तिकडी पडत होती. ती शाळेत येताना व्यवस्थित होती, पण आता वाकडी तिकडी चालते हे माझ्या वडिलांच्या लक्षात आलं. तिला घरी गेल्यावर सुद्धा ताप आला. 14 तारखेला आम्ही तिला डॉक्टरांकडे नेलं. त्यानंतर दुसऱ्या मुलीच्या वडिलांनी माझ्या वडिलांना त्यांच्या मुलीसोबत घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा माझ्या पतींना शंका आली. ते आमच्या मुलीला घेऊन 15 तारखेला डॉक्टरांकडे गेले. तेव्हा डॉक्टरांनी प्रायव्हेट पार्टची तपासणी केली. तेव्हा डॉक्टरांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं सांगितलं आणि आम्हाला धक्काच बसला. घरी आल्यावर आम्ही मुलीला विचारलं तेव्हा शाळेतला दादा माझा फ्रॉक वर करतो, गुदगुल्या करतो असं तिनं सांगितलं. आम्ही दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क केला. त्यांनी माझी मुलगी रात्री बडबडते, झोपेत हातवारे करते असं ते पालक म्हणाले. मग आम्ही त्यांच्या पुढं आपण पोलिसात जाऊ असा प्रस्ताव मांडला. तेव्हा दुसऱ्या मुलीच्या पालकांनी सांगितलं की मी शाळेत गेलो होतो, मात्र त्यांनी माझ्या सांगण्याकडे दुर्लक्ष केलं. एवढी मोठी शाळा आहे, आपण त्यांचं काय वाकडं करणार असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आम्ही मनसेच्या स्थानिक नेत्यांकडे गेलो. त्यांच्याशी बोलल्यानंतर 16 तारखेला आम्ही पोलीस ठाण्यात गेलो असं मुलीच्या पालकांनी सांगितलं. दरम्यान आम्ही 16 ऑगस्टला दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्यात पोहोचलो. आम्हाला शाळेविरुद्ध तक्रार करायची असं सांगितलं. आमच्या मुलीसोबत घडलेला प्रकारही सांगितला.
तेव्हा तेथील पोलीस अधिकारी शितोळे मॅडमनी माझ्या मुलीची चौकशी करायला सुरुवात केली. तुझं नाव काय, तू कुठं राहते हे विचारलं. मात्र त्यानंतर माझी मुलगी गप्प बसली. त्यांच्या पोलिसी गणवेशाला घाबरून ती काही बोलत नव्हती. अखेर शितोळे मॅडम साधे कपडे घालून आल्या. त्यावेळी माझ्या मुलीनं त्यांना शाळेत घडलेला सगळा प्रकार सांगितला. मी शाळेच्या स्वच्छतागृहात जाते, तिकडे एक दादा असतो, तो गुदगुल्या करतो, त्यानं मला मारलं देखील होतं. तिनं सगळा प्रकार सांगितला. ज्या मुलानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले त्याचं नाव तिला माहिती नव्हतं. ती त्याला काठीवाला दादा म्हणून ओळखायची. त्याने एकदा मला कानाखाली मारली होती असं मुलीनं सांगितलं. आम्ही पोलिसांना खासगी रुग्णालयातील मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा रिपोर्ट पोलिसांना दाखवला. मात्र पोलिसांनी लगेच तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिकांना फोन केला. त्यानंतर शितोळे मॅडम म्हणाल्या की मुलीच्या प्रायव्हेट पार्टला सायकल चालवल्यामुळे इजा झाली असेल, शाळेतून तसं सांगितलं जातंय. शितोळे मॅडमनी आमच्याकडील मेडिकल रिपोर्टवर विश्वास ठेवला नाही. त्या माझ्या मुलीच्या सांगण्यावरही विश्वास ठेवत नव्हत्या. आमच्याकडे सायकलच नव्हती तर मुलीला त्यामुळे इजा कशी होणार? हे सगळं रात्री 9 वाजेपर्यंत सुरू होतं. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला असं मुलीच्या आईने सांगितलं. पुढं मग त्यांनी मेडिकल टेस्ट वेळी काय काय घडलं ते सांगितलं. तब्बल 9 तासांनी गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर रात्री 12:30ला शितोळे मॅडमांनी आपल्याला मेडिकल चाचणीसाठी रुग्णालयात जायचंय असं आम्हाला सांगितलं. आम्ही बदलापूर ग्रामीण रुग्णालयात गेलो. तिकडं मेडिकलची सुविधा नव्हती. मग आम्ही 1:45ला पुन्हा पोलीस ठाण्यात आलो. त्यानंतर शितोळे मॅडमनी आम्हाला उल्हासनगरच्या रुग्णालयात नेलं. तिकडे पेपर वर्क होईपर्यंत आम्ही 4 वाजेपर्यंत बसून होतो. त्यांनी मुलीसोबत काय घडलं हे माझ्याकडून विचारून घेतलं. मुलीला प्रश्न विचारले पण ती काही बोलली नाही असं मुलीच्या पालकांनी म्हटलंय. तर मंडळी, असा सगळा संतापजनक प्रकार समोर आल्यानं आरोपी अक्षय शिंदेला फाशी व्हावी ही मागणी दिवसेंदिवस जोर धरत आहे. पण आजच्या सुनावणीनंतर आरोपी अक्षय शिंदेला 20 वर्ष जेलची शिक्षा मिळणार असं वकील म्हणतायत. पण येत्या काळात त्याच्यावर अजून कडक कारवाई होण्याची शक्यता आहे, कारण कोणीही त्याची केस लढायला तयार नाही. आता बदलापूर प्रकरणात पुढे नेमकं काय घडतंय त्याची अपडेट तुम्हाला देत राहू. तोवर या प्रकरणी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला comment करून नक्की कळवा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.